Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये जे काही शिक्षक अभ्यागधारक आहेत आपले सर्व जे काही अभ्यागधारक जे शिक्षक होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की यामध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणत्या जागा pavitra portal दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षक भरती दोन हजार पंचवीसद्वारे भरल्या जाणार आहेत आणि त्या कोणकोणत्या जागा आहेत त्याच्यावर परिणाम होईल, कोणत्या जागा जास्त येणार आहेत, कोणत्या जागा कमी येतील, त्या संदर्भात जी माहिती आहे ती पूर्ण माहिती आपण या एका व्हिडिओमध्ये जे आहे बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरती संदर्भात, pavitra portal, tait परीक्षा किंवा टी ई टी परीक्षेसंदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईड्स नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांनासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला काही पी डी एफ्स असतील किंवा वेगवेगळ्या फाईल्स असतात ते मिळतात. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे जागेसंदर्भात. तर बघा, जागा ज्या आहेत यावर्षी दोन टप्प्यामध्ये पदभरती केल्या जाणार आहे, फेज वन आणि फेज टू. तर सुद्धा सुरुवातीला जो टप्पा राबवला जाणार आहे तो आहे टप्पा एक. टप्पा एक जो असणार आहे म्हणजे फेज वन जो होणार आहे त्याच्यामध्ये शिक्षक पदभरती जी आहे ती होणार आहे किंवा ती जी आकडेवारी येणार आहे ती येणार आहे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस झाल्यानंतर जी काही आकडेवारी असेल त्यानुसार आणि शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतर जी काही आकडेवारी उरेल त्यानुसार पदभरती केल्या जाईल. आता ती आकडेवारी किती असू शकते, नऊ हजार, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार किंवा सतरा हजार. त्या संदर्भात मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोललो आहे, तुम्ही ते बघू शकता. तिथपर्यंत पदभरती होऊ शकते, बारा ते सोळा हजारच्या आसपास पदभरती कदाचित होऊ शकते. आता याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं मुख्य विषय जो आहे तो की तुमच्या किंवा कोणकोणत्या वर्गाच्या किती किती जागा, कशा कशा जागा येऊ शकतात, त्या संदर्भात काय नेमका update आहे, त्या संदर्भात कोणती महत्त्वाची माहिती आहे की जी तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, आता बघा, सगळ्यात पहिलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा ज्या आहेत सर्व वर्ग जेवढे आहेत किंवा ज्या काही स्तर आहेत, प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. तर प्राथमिकच्या म्हणजे वर्ग एक ते पाचच्या, वर्ग सहा ते आठच्या, नंतर नऊ ते दहा आणि अकरावी बारावी सर्व वर्गाच्या जागा येतील. फक्त जागेमध्ये आकडेवारी कमी जास्त कशी असेल बघा, वर्ग एक ते पाचच्या जागा ज्या आहेत जास्तीत जास्त जागा वर्ग एक ते पाचच्या येतील, ते सुद्धा जिल्हा परिषदेच्या. नंतर सहा ते आठच्या जागासुद्धा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या येतील. असं नाही की वर्ग एक ते पाचसाठी फक्त, म्हणजे मला काय म्हणायचं आहे, वर्ग एक ते पाचसाठी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगीच्या सुद्धा जागा येतील, म्हणजे वर्ग एक ते पाचची संख्या जास्त असेल. नंतर सहा ते आठच्या जागा येतील, त्यासुद्धा चांगल्या प्रमाणात असतील. नंतर नऊ ते दहाच्या जागा ज्या आहेत त्या थोड्या लिमिटेड कमी प्रमाणात येतील. नऊ ते दहाच्या जागा ज्या आहेत फक्त खाजगी शैक्षणिक संस्थेच्याच जास्त असतात, झेडपीच्या कमी असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर जो आहे नऊ ते दहाच्या जागा ज्या आहेत त्या फक्त संस्थेच्या जागा ज्या आहेत नऊ ते दहा तुम्हाला जास्तीत जास्त पाहायला मिळेल.
आणि अकरावी बारावीसाठी सुद्धा जागा येतील. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न आहे, अकरा बारावीच्या जागा कशा येतील? तर विषयानुसार तुमचा कोणता विषय आहे त्यानुसार जागा ज्या आहेत pavitra portal वर तुम्हाला पाहायला मिळतील. भाषा विषय असेल किंवा तुमचा एखादा पर्टिक्युलर सब्जेक्ट असेल अकरावी बारावीसाठी, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास किंवा केमिस्ट्री, फिजिक्स, बायो याच्यामध्ये त्या जागा ज्या आहेत डिवाइड केल्या जातील. आणि यासोबत सोबत समांतर आरक्षण, तुम्ही अपंग आहात, दिव्यांग आहात किंवा वेगवेगळे खेळाडू आहात, माजी सैनिक आहात, त्यानुसार सुद्धा जागेचं वाटप असेल आणि कास्टनुसार कोणत्या कास्टसाठी त्या जागा आहेत त्यानुसार तुम्हाला ती आकडेवारी कळेल. आता महत्त्वाची गोष्ट अजून एक महत्त्वाची आहे की इथे एक मुलांचा प्रश्न असू शकतो की नऊ ते दहा आणि अकरावी बारावीच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं कोणती की नऊ ते दहा आणि अकरावी बारावीच्या जागेमध्ये ज्या जागा येणार खाजगीच्या, तर त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू कोणत्या जागा असणार आहेत? तर बघा, काही संस्था अशा असतात की जिथे इंटरव्ह्यू घेतल्याच जात नाही, मुलाखत घेत नाही, ते विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट भरती करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मागच्या वेळेस रयत शिक्षण संस्था होती, शिवाजी शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंद संस्था, या अशा संस्था आहेत मोठमोठ्या संस्था की जिथे मुलाखत होतच नाही, फक्त तुमचा स्कोअर चांगला आहे, टेटचा स्कोअर, तर त्यानुसार पदभरती केल्या जाते. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे त्यानुसार तुमची जा त्यानुसार जाहिराती pavitra portal वर येतील. आणि तिथं अगोदरच लिहिलेलं असतं की ज्यावेळेस तुम्ही जाहिराती बघता तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन, तर त्यावेळेस तुम्हाला कळतं की ही जाहिरात विदाऊट इंटरव्ह्यूची आहे किंवा विथ इंटरव्ह्यूची आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कळणार आहे. आता राहिली गोष्ट की जागा कोणकोणत्या येणार, कशा कशा जागा येणार आणि कोणकोणत्या जागेवर परिणाम होणार, कोणत्या जास्त येणार, कोणत्या कमी येणार, त्या संदर्भातची माहिती. सगळ्यात अगोदर यावर्षी विशेष म्हणजे विशेष शिक्षक पदभरती, कला क्रीडा शिक्षकांच्या सुद्धा जागा ज्या आहेत यावर्षी येणार आहेत शिक्षक पदभरतीमध्ये, म्हणजे विशेष शिक्षक पदभरतीच्या सुद्धा जागा येतील, कला कला आणि क्रीडा शिक्षकांच्या सुद्धा जागा येतील, कारण की त्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा निर्मित झाला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, इथे कोणत्या जागा जास्त येतील, कोणत्या कमी येतील. तर बघा, वर्ग एक ते पाच साठी तर मी तुम्हाला सांगितलं ऑल सब्जेक्ट जे आहेत त्यासाठी जागा येतील. त्याच्यामुळं वर्ग एक ते पाच साठी वाल्यांसाठी डी एड किंवा ज्यांचं डी टी एड झालेलं आहे त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे की एक ते पाचच्या जागा चांगल्या प्रमाणात येतात, दरवर्षी चांगल्या येतात आणि यावर्षी सुद्धा वर्ग एक ते पाचच्या जागा चांगल्या पद्धतीने येतील. आता त्या वेगवेगळ्या मीडियमच्या असतील, Marathi medium, English medium, Hindi आणि उर्दू मीडियम यांच्यासाठी जागा ज्या आहेत वेगवेगळ्या जागा येतील त्या शाळेनुसार, म्हणजे वेगवेगळ्या शाळा असतात, त्यांचं वेगवेगळं माध्यम असतं आणि त्यानुसार जागा ज्या त्याच विद्यार्थ्यांसाठी असतात. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश मीडियमच्या जागा, उर्दू मीडियमचे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी उर्दूच्या ज्या शाळा असतात त्यांच्या जागा येतात आणि मराठी मीडियमसाठी तर मराठी मीडियमच्या जागा येणार. ठीक आहे, आता राहिलं वर्ग सहा ते आठमध्ये, सहा ते आठमध्ये बघा मॅथ आणि सायन्सच्या जागा यावर्षी चांगल्या प्रमाणात येऊ शकतात, म्हणजे जवळपास चांगल्या प्रमाणामध्ये पुष्कळ प्रमाणात किंवा मुबलक प्रमाणात मॅथ आणि सायन्सच्या जागा येतील, कारण की मॅथ आणि सायन्सची जी व्हॅकन्सी आहे ती सद्यस्थितीमध्ये अजूनही अतिरिक्त नाही आहे. म्हणजे काही ठिकाणी असं नाही की शिक्षक अतिरिक्त होत आहेत तर मग ते मॅथ आणि सायन्सचे होतात असं नाही आहे. मॅथ आणि सायन्सच्या ऑलरेडी जागा रिक्त आहेत, व्हॅकंट आहे, त्या जागा चांगल्या पद्धतीनं तुम्हाला pavitra portal वर पाहायला मिळतील वर्ग सहा ते आठसाठी.
आता सहा ते आठसाठी एक विशेष अशी गोष्ट आहे, ती आहे सामाजिक शास्त्र जो विषय आहे म्हणजे सोशल सायन्स, म्हणजे थोडक्यात जे विद्यार्थी ज्यांनी टी ई टीचा पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण केलेला आहे, मॅथ आणि सायन्समध्ये नाही त्यांच्यासाठी तर जागा येतील, पण ज्यांनी टी टी पेपर क्रमांक दोन पण सोशल सायन्समध्ये उत्तीर्ण केलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्या जागा येतील त्या मात्र त्याच्यामध्ये थोडेफार जागा ज्या आहेत ते कमी होतील. कशा कमी होतील ते सांगतो. तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये काही काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहेत. तर मग शिक्षक अतिरिक्त कसे होत आहेत? तर शिक्षकाचं पहिलं पद, शिक्षकाचं दुसरं पद आणि शिक्षकाचं तिसरं पद. तर शिक्षकाचं तिसरं पद म्हणजे सोशल सायन्सचं जे पद आहे ते केव्हा तयार होतं? जेव्हा पहिल्या दोन पदाला संरक्षण मिळतं आणि तिसऱ्या पदासाठी व्हॅकन्सी असते तरच तिसरं सोशल सायन्सचं पद तयार होतं. म्हणजे एक भाषा विषयाचं एक पद, नंतर मॅथ आणि सायन्सचं एक पद किंवा मॅथ आणि सायन्स प्लस भाषा, हे दोन पद झाल्यानंतर मग सोशल सायन्सचं पद रिक्त होतं. त्याच्यामुळे जे आहे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल की जिथे पटसंख्या कमी होते, विद्यार्थी संख्या घटलेली आहे, मग तिथं ऑब्विसली जिथं तीन शिक्षक होते तिथं जर दोनच शिक्षक राहू आले, पटसंख्या नाही आहे, मग तिथं दोन शिक्षक राहणार तीन शिक्षकाच्या ऐवजी. मग ते तिसरं जे पद आहे जे धोक्यामध्ये येणार आहे ते कोणतं पद आहे? तर ते सामाजिक शास्त्र विषयाचं. आता सोशल सायन्स जो विषय आहे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं सोशल सायन्स आहे तर त्यांच्यासाठी ज्या ज्या काही काही ठिकाणी जे आहे शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या जागा शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीसमध्ये येतील का? तर त्यांच्या जागा शिक्षक दोन हजार पंचवीसमध्ये येतील, पण जागा ज्या आहेत त्या जागेंची आकडेवारी ज्या आहेत ज्या प्रमाणामध्ये यायला पाहिजे मुबलक प्रमाणामध्ये, तर त्या प्रमाणामध्ये मॅथ आणि सायन्सच्या जशा जागा येतील तशा जागा मात्र सोशल सायन्सच्या येणार नाही, थोड्या कमी जागा ज्या आहेत सोशल सायन्सच्या येतील. आता राहिली प्रश्न कोणती, दुसरी जी गोष्ट आहे ती आहे भाषा विषयासंदर्भात. वर्ग एक ते पाच असेल, वर्ग सहा ते आठ असेल, नऊ ते दहा असेल किंवा अकरावी बारावी असेल, याच्यासाठी भाषा विषय जागासुद्धा ज्या आहेत चांगल्या पद्धतीनं किंवा चांगल्या प्रमाणे येणार आहेत. मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा वेगवेगळ्या ज्या लँग्वेज आहेत त्याच्या जागा ज्या आहेत तुम्हाला यावर्षी शिक्षक पद भरती दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळतील. इंग्लिश मिडियमच्या जागासुद्धा यावर्षी येतील, मराठी मिडियमच्या जागा पुष्कळ असतील, इंग्लिश मिडियमच्या जागासुद्धा चांगल्या पद्धतीने येतील आणि उर्दू मिडियमचं स्पेशली उर्दू मिडियमच्या जागासुद्धा तुम्हाला यावर्षी पाहायला मिळणार. वर्ग नऊ ते दहा आणि अकरावी बारावीसाठी स्पेशल एक गोष्ट आहे की ज्या विद्यार्थ्यांनी टी टी परीक्षा पास केलेली नाही तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुमचा जो स्कोअर आहे, तुमचा स्कोअर समजा जर चांगला आहे वन फोर्टी वन फिफ्टी असा स्कोअर आहे तुमचा किंवा वन थर्टी प्लस आहे, one thirty one thirty five plus, तर त्यावेळेस तुम्ही वर्ग नऊ दहा किंवा अकरावी बारासाठी प्रयत्न करायला पाहिजे, तिथे तुम्ही लागू शकता आणि तिथं कॉम्पिटिशनसुद्धा असणार, कारण की असं नाही की फक्त तुम्हीच त्या वर्गासाठी प्राधान्यक्रम देणार, बाकीचे इतर उमेदवारसुद्धा त्या वर्गासाठी प्राधान्यक्रम देणार ज्यांचा स्कोअर चांगला आहे. त्याच्यामुळे नऊ ते दहासाठी आणि अकरावी बारासाठी मेरिट तर हाय असणारच, पण तुमचे जर मार्क चांगले आहे तर त्यावेळेस मात्र तुम्हाला अकरावी बारावीची पोस्टसुद्धा मिळू शकते आणि नववी दहावीची पोस्टसुद्धा मिळू शकते. नववी दहावीचे जे विषय असणार त्याच्यामध्ये आता ते विषय कसे येणार तर त्याच्यामध्ये भाषा विषय चांगल्या पद्धतीने येऊ शकतात, चांगल्या पद्धतीने व्हॅकन्सी येऊ शकतात. नंतर मॅथ आणि सायन्सच्या जागा ज्या आहेत त्या नववी दहावीसाठी सायन्स, मॅथ किंवा मॅथ सायन्स यांच्या जागा येतील. नंतर बाकीचे जे आहेत आर्ट्सवाले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या जागा येतील, कॉमर्सवाल्यांच्या सध्या जागा ज्या आहेत त्या कमी प्रमाणात येतील. अकरावी बारावीसाठी सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स हे जे तिन्ही फॅकल्टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जागा ज्या येतील, पण त्या सब्जेक्ट वाईज असतील. सब्जेक्ट वाईज कशा? फॉर एक्झाम्पल समजा सायन्सचा एखादा विद्यार्थी आहे तर सायन्सचा विद्यार्थी जो आहे त्याच्यासाठी त्याच्या विषयानुसार, समजा माझा विषय बायो आहे तर मग मला बघायला लागेल की बुवा अकरावी बारासाठी बायोलॉजीसाठी कुठे कुठे जागा रिक्त आहेत, मग तिथे जिथं जागा रिक्त आहे तिथे तिथे मी पसंतीक्रम देऊ शकतो. पण मग त्या जागा एवढ्या नाही येणार की जेवढ्या जागा एक ते पाचच्या येतात किंवा सहा ते आठच्या येतात तेवढ्या जागा अकरावी बाराच्या येत नसतात. ठीक आहे, त्या कमी येतात आणि त्यासुद्धा विदाऊट इंटरव्ह्यू काही ठिकाणी आल्या तर आपलं नशीब चांगलं की ज्या विदाऊट इंटरव्ह्यू जागा आहेत त्याला जास्त पसंतीक्रम द्या आणि ज्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू जागा असतील त्याला सुद्धा पसंतीक्रम द्या. जर मुलाखतीला जरी जावं लागलं तरीसुद्धा आपल्याला जागा जर मिळत असेल अकरावी बाराची पोस्ट तरीसुद्धा चांगलं आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्ण माहिती होती, कोणत्या जागा येणार, कोणत्या जागेवर परिणाम होणार, कोणत्या जागा कशा येणार आणि कोणत्या जागा जास्त येणार, कोणत्या जागा कमी येणार, या संदर्भात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली. ही माहिती जी आहे पूर्ण माहिती तुम्ही चेक करू शकता, बघू शकता. तर व्हिडिओ जो आहे तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you so much, take care, bye bye.